श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे आषाढी एकादशी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की संध्याकाळच्या वेळी आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला कोणत्या वस्तू जाळायच्या आहे. बघा, आजचा जो दिवस आहे तो आपल्या सर्वांसाठीच अत्यंत पवित्र दिवस आहे. आजच्या दिवशी आपण व्रत करतो, भगवान विष्णूंची जी जमेल ती सेवा करतो. अजूनपर्यंत तुम्ही जर विष्णू सहस्रनामाची सेवा केली नसेल, भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केलेले नसतील तर नक्की पूर्ण करा, कारण या दिवशी तुम्ही जर भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केले तर तुमच्या मनातील कठीणात कठीण इच्छासुद्धा भगवान विष्णू पूर्ण करत असतात. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामाचं पठणसुद्धा आपल्याला याच दिवशी करायचं आहे. आज आपले व्रत आहे, उपवास आहे, याच्यामुळे आपण बऱ्याच गोष्टींची काळजीसुद्धा घ्यायची आहे. उपवास कसा सोडावा याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्ही नक्की जाऊन बघा. आज संध्याकाळीसुद्धा आपला व्रत असणार आहे, उपवास असणार आहे. संध्याकाळच्या वेळीसुद्धा तुम्ही खूप साऱ्या सेवा ज्या आहेत त्या करू शकतात. पण आता उंबरठ्यावरती कोणत्या वस्तू जाळायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. घरामध्ये जर खूप नकारात्मकता असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा मग वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, एखादी व्यक्ती सातत्याने आजारी राहत असेल किंवा घरामध्ये पैसा येत नसेल, आर्थिक अडचणी असतील, तर या सर्वांवरती एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे एखादा शुभ दिवस असेल किंवा मग रोजच्या रोज तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकता. आपल्या मुख्यद्वार जो आहे त्याच्यावरती काही गोष्टी जाळणं. आता मुख्यद्वार जो आहे तो असा उंबरठा आहे की जो आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घेऊन येऊसुद्धा शकतो आणि घेऊन जाऊ सुद्धा शकतो, पण आपण त्याला कंट्रोल करू शकतो. आपण आपला उंबरठा जो आहे तो नेहमी स्वच्छ ठेवावा. एखादा शुभ दिवस असला की त्याच्यावरती गोमूत्र आणि हळदीचं लेपन करावं. याच्यामुळे कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी आपल्या उंबरठ्याच्या आतमध्ये येत नाही. त्याचबरोबर आली जरी तरीसुद्धा ती लवकरात लवकर घराच्या बाहेर निघून जाते. आपलं मुख्यद्वार जे आहे ते जितकं सुंदर असेल, जितकं चकाचक असेल तितकंच ते पवित्र वाटतं. आपलं घराची रेखा जी आहे ती आपल्या उंबऱ्यावरून समजते आणि या कारणामुळे आपलं मुख्यद्वार जे आहे ते नेहमीच आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. संध्याकाळच्या वेळी आपल्याला आजच्या दिवशी एक दिवा जो आहे तो आपल्या मुख्यद्वारावरती प्रज्वलित करायचा आहे. याच्यासाठी आपण छान अशी रांगोळी काढलेली असावी. त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती आपण आज जर आंब्याचं तोरण केलं असेल तर अतिशय उत्तम, नसेल केलं तरी ठीक आहे, पण आज संध्याकाळी ही गोष्ट करायला अजिबात विसरू नका. याच्यामुळे आपल्या घरातील संपूर्ण निगेटिव्हिटी निघून जाईल आणि आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते स्वच्छ, निर्मळ आणि सकारात्मक होण्यास मदत होईल. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, भगवान विष्णूची आपण वेगळी अशी पूजा मांडली असेल किंवा देवघरामध्ये जरी पूजा केली असेल तरी हरकत नाही. संध्याकाळी आपल्याला देवघरामध्ये सुद्धा एक दिवा लावायचा आहे, आपल्या तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपलं मुख्यद्वार जो आहे तिथे जर तुम्हाला शक्य असेल तर दोन्ही बाजूंना दोन दिवे लावा. संध्याकाळची वेळ म्हणजे कोणती, तर 6, 6:30 ते 7 हा जो कालावधी आहे, म्हणजे 6 ते 7च्या दरम्यानचा जो कालावधी आहे, साधारणतः या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला या कालावधीमध्ये नाही शक्य झालं तर तुम्ही रात्रीचे 9 वाजेपर्यंत सुद्धा केला तरीसुद्धा काही हरकत नाही. तर काय करायचं आहे, आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता हा भीमसेनी जो कापूर आहे तो शुद्ध कापूर असतो. शक्यतो उपाय करताना नेहमी भीमसेनी कापराचाच वापर करावा आणि घरामध्ये सुद्धा तुम्ही जे काही उपाय करता, ज्या काही गोष्टी करता त्यांच्यासाठी भीमसेनी कापूर जो आहे तो शुद्ध कापूर असतो, नैसर्गिक असतो आणि या कारणामुळे आपण असा शुद्ध कापूर जो आहे तो नक्की वापरावा.
तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवांसमोर आपण दिवा लावल्यानंतर आपण एक पंती घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये कापूर टाकायचा आहे. थोडासा कापूर घ्यायचा आहे, 2-3 वड्या आपल्याला कापराच्या घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला 3 लवंग घ्यायची आहेत. या दोनही गोष्टी ज्या आहेत म्हणजे कापूर सर्वात प्रथम तुम्ही प्रज्वलित करून घ्या आणि त्याच्यावरती 3 लवंग जे आहे ते आपल्याला ठेवायचे आहे. हे लवंग जे आहे ते साबूत असायला हवेत. अशा पद्धतीने आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे आणि हा जो दिवा आहे तो एखाद्या प्लेटमध्ये ठेवा. ही प्लेट संपूर्ण घरभर घेऊन आपल्याला फिरायचं आहे. तर संपूर्ण घरभर घेऊन फिरत असताना देवांपासून सुरुवात कराल आणि आपला जो मुख्य द्वार आहे तर त्याच्यावरती नेऊन ठेवायचा आहे. पण आता हे कशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी तुम्ही नामस्मरण करत करत या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहे. आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला जायचं आहे. दोन दोन सेकंदांसाठी का होईना तिथे थांबायचं आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा धूर जाईल, घरातल्या प्रत्येक ठिकाणी हा धूर जाईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपला जो मुख्यद्वार आहे तर मुख्यद्वाराच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत म्हणजे ही जी प्लेट आहे तर ती ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत ही वस्तू जळत आहे किंवा कापूर आणि लवंग जळत आहे तोपर्यंत आपला मुख्यद्वार जो आहे तो आपल्याला उघडाच ठेवायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. त्याच्यानंतर काहीच नाही, आपल्याला जेव्हा ते बंद होईल तेव्हा आपली जी प्लेट आहे किंवा जी पंती असेल तर ती आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे. त्याच्यामध्ये ज्या जळालेलं हे आहे तर एकदम थोडीशी पूड जी आहे किंवा मग लवंग जे आहे ते शिल्लक राहतात तर ते भूमी विसर्जित करून द्यायचे आहे. म्हणजे जमिनीमध्ये आपण एकतर ते पुरून टाकायचे आहे किंवा आपल्या एखाद्या कुंडीमध्ये पुरले तरीसुद्धा चालेल. अगदी थोडीशी शिल्लक राहतात लवंग, बाकी तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या म्हणजे कापूर जो आहे तो जळून जातो, त्याचबरोबर अर्ध्या लवंगसुद्धा ज्या आहेत त्या जळून जातात. आणि आपण जेव्हा हा उपाय करत आहोत तेव्हा आपल्याला हीच सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असायला हवी की माझ्या घरामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या होत आहेत, माझी आर्थिक परिस्थिती सुधारत आहे, मला पैशांसंबंधी कोणत्याही प्रकारचे विघ्न जे आहेत ते येत नाही आहेत किंवा माझ्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी अडथळे येत नाही आहेत, मला प्रत्येक कामामध्ये यश मिळत आहे. आपण आपल्या मनामध्ये हा जो विचार आहे सकारात्मक विचार तर तो सतत करत राहायचा आहे आणि अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. कोणत्याही शुभदिनी मनोभावे तुम्ही जर हा उपाय कराल तर तो नक्कीच सफल ठरत असतो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.